तर हा एम I D C ढोंग आहे. एम I D C हा खरा ढोंग आहे. ओरिजिनल जे डब्ल्यूलाच ही जमीन द्यायची आहे आणि त्यांच्या घशात घालायची आहे. नक्कीच सांगतोय की जसा वास्को वास्को गामा आला, व्यापारी आला आणि राज्य करून गेला आपल्यावर, अशीच रण रणनीती या जे डब्ल्यूची आहे. खोटे कुणावर तरी गुन्हे दाखल करायचं आणि प्रशासनाने यायचं आणि दमदाटी देऊन त्याला अटक करायचे, खोटे गुन्हे दाखल करायचे, ही रणनीती या जे डब्ल्यूची चालू आहे. नक्कीच सांगतोय, हा जो आज तुम्ही एकजुटीचा जो एकी दाखवलेली आहे ती नक्कीच सांगतोय की या प्रशासनाला, या महाराष्ट्र शासनाला ही रमा एम I D C.
यावेळी प्रांताधिकारी व तहसीलदार यांच्यावतीने नायब तहसीलदार प्रसाद कालेकर यांनी निवेदन स्वीकारले.
या ठिकाणी प्रस्तावित डोलवी एम I D C संघर्ष समितीच्या वतीनं आज शेतकऱ्यांचा मूक मोर्चा या ठिकाणी आयोजित केला होता. अकरा गावच्या जमिनी भूसंपादन करण्याची शासनाने जी नोटीस काढली, अधिसूचना काढली, त्यानंतर गेले अडीच वर्ष हा शेतकरी शासन प्रशासन या सर्वांकडं ही एम I D C रद्द करण्यासंदर्भात या ठिकाणी दाद मागत आहे. आतापर्यंत शासनानं ह्या आमच्या मागणीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. असे असताना आम्ही पुन्हा एकदा या शासनाच्या निदर्शनास आणू इच्छितो की जोपर्यंत ही एम I D C G आहे, एम I D सीचं भूत, ही टांगती तलवार जे शेतकऱ्यांच्या आमच्या मानेवर ठेवलेली आहे, ती जोपर्यंत शासन काढत नाही तोपर्यंत हा आमचा लढा आम्ही कायमस्वरूपी लढत राहू. मला आवर्जून सांगावं असं वाटतंय की हा जो लढा आहे हा लढा कुठल्या नेत्याने तयार केला नाही, तर हा लढा आहे हा प्रत्यक्ष स्थानिक बाधित शेतकऱ्यांनी लढा तयार केला आणि हा लढा तयार केल्यानंतर मग या ठिकाणी ही जी नेते मंडळी आहे ही नेते मंडळी याच्यामध्ये सामील झालेली आहे. त्याच्यामुळं आमच्या ह्या शेतकऱ्यांच्या एकजुटीचा हा खऱ्या अर्थाने हा प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नात आम्ही यशस्वी होऊ. जोपर्यंत आम्ही याच्यामध्ये यशस्वी होणार नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. धन्यवाद.
मी एक शेतकरी आहे आणि एम I D C बाधित शेतकरी आहे आणि शासन एम I D C लादतोय, हा बळजबरीने लादतोय आणि शासनाने बळजबरी लादल्यामुळे आम्हाला उघडा करण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे हे उघड्या वेशात आलोय. आणि याच्या पुढे मी शासनाला सांगू शकतोय, मुख्यमंत्र्याला पण सांगू शकतोय, जर एम I D C लादण्याचा प्रयत्न केलात तर पुढच्या वेळेला नग्न आंदोलन करेन, ही तुम्हाला शेवटची हे, हे इशारा सांगून ठेवतोय.